एक सांगू का? एकच फक्त, एकच फक्त ऐका. मी काय तुम्हाला लय सांगत नाही, लय मी तुमच्या डोक्यावरती ताण देत नाही. तर एकच सांगतो, तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला कोणाची गरजच नाही बरं का. तुम्हाला कोणाचीच गरज नाही, ना पैशाची, ना प्रेमाची, ना कुठल्या कोणाच्या साथीची, ना नशिबाची सुद्धा. फक्त तुम्हाला एकाच गोष्टीची गरज आहे, ती फक्त एका निर्णयाची. जेव्हा तुम्ही ती एक निर्णय घ्याल का, तेव्हा तुम्हाला कधी हरवू शकतच नाही बघा. तुम्हाला सांगतो, कोणीच हरवू शकत नाही. कारण जेव्हा तुम्ही ती एक निर्णय घेता, ते मागं बघून पळता. जेव्हा आपण मागं पळता बघ त्या, आणि तुम्हाला काय वाटणार ते. आणि एक मेन गोष्ट आहे बरं का, जेव्हा तुम्ही त्या रोडवर चाल चाल का, तेव्हा तुम्हाला बाबा काय वाटणार, आयला ही माझ्यावर हसेल, माझ्यावर ती हसेल, ती माझ्या मला टोमणं मारल, ती मला टोमणं मारल. काय नाही तो टोमणं बिमणं. जेव्हा तुम्ही मोठं होचाल, जेव्हा तुम्ही चमकसाल का, तेव्हा त्यांच्या ते तुमचे चमकणारे किरण, जे तुमचे चमकणारे जे किरण असतील का, त्यांच्या अंगावर पडणार. आणि जेव्हा ते त्यांच्या अंगावर पडणार, तेव्हा त्यांना कळणार त्याला आपण कोणावर हसला, कोणावर नाही. आणि तेव्हा आपल्याला काय वाटणार, तरी त्यांच्यावर आपण तरी सुद्धा लक्ष द्यायचं नाही, तरी आपण पुढचं ध्येय ठरवत जायचं, दुसरं काहीच करणार. फक्त आपण आपण कुठल्या रस्त्यावर चालतो, आपण काय करतो हे जास्त महत्वाचं आहे. आणि तिथनं चालताना त्या त्या रस्त्यावर आपण चालताना जास्त महत्वाचे ती ती तीनच गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आत्मविश्वास, दुसरी गोष्ट फोकस, आणि सगळ्यात महत्वाची तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण काय असं कुठले काय काम करता तेव्हा आपल्या डोक्यात एक येतंय बघ, मी ह्याला असंच करणार, मी त्याला तसंच करणार, मी ह्याला गावातच असतो, मला कसलं फोकस होते रे, ह्याला गावातच असतो. हे असा जर विचार केला टप्प्याला आपण खालीच पडणार. कारण जेव्हा असा विचार करता बा, जसं असते जसं म्हणजे कोणाच्या कोणा वरच्या माणसाच्या जे डोक्यात असते का, त्या त्यांचं गणित लय वेगळं आहे. वरचा कोण असेल का देव, त्याचं गणित लय वेगळं आहे. त्या गणितानुसार चालावं लागतं. जेव्हा आपण पूर्ण फोकस, पूर्ण एकाग्रता देतो आणि ती एकाग्रता देताना जर मनात आलं मी ह्याला असंच करणार, मी त्याला तसंच करणार, जर असं जर मनात आलं तर पूर्णपणे त्याला काढून टाका.